माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आरोपीला सोडून द्या, काही शिक्षा करू नका, पण त्याला सोडून द्या. ते काय करणार?
आम्हाला त्याला फाशी आत्ता देता येत नाही तुमच्या ताब्यात देऊन, आणि आम्हाला त्याला सोडूनही देता येत नाही. ह्या ऐका, भारतामध्ये कायद्याचं राज्य आहे, सगळ्या गोष्टी कायद्याने होतील.
हे बघा, महिला अधिकारी ACP तपास करेल, महिला पोलीस प्रॉसिक्युटर राहील, महिला आणि यांच्या जजेस समोर आम्ही केस चालवू, जेणेकरून आरोपीला आमचा PT पण महिला राहील आणि 3 महिन्याच्या आत हे सगळं होईल. तुम्ही थोडंसं दादा शांत.
रिपोर्ट यायला का उशीर झाला अशी विनंती आहे, जिथे एकनाथ शिंदे आहेत त्यांनी इथे यावे, आमची मागणी पूर्ण करावा, इथे यावे विनंती करताय. आम्ही पण सकाळपासूनच विनंती करतोय, आमच्या विनंत्या नाही झालेल्या. एकनाथ शिंदेने इथे यावं, आमची अशी इच्छा आहे, आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करा.
आहे साहेब की याचा मेडिकलचा रिपोर्ट यायला एवढा उशीर का लावला? पोलिसांनी स्वतः लक्ष घालून याचे रिपोर्ट लवकरात लवकर मागवून ताबडतोब चार्जशीट फाईल करून फास्ट ट्रॅक मध्ये ही केस चालवायला पाहिजे. एवढ्या लोकांना आंदोलन करायची गरजच नव्हती. तुम्ही लोकांकडनं का कोऑपरेशन झालं नाहीये?
पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे, आरोपीला अटक केलेला आहे, मुलीची मेडिकल केलेले आहे. या लोकांचं आमचे यांच्याकडे जे जे निष्पन्न होतील त्यामध्ये आपण त्याच्यामध्ये कारवाई करू, लवकरात लवकर चार्जशीट करू, त्याला फास्ट ट्रॅकमध्ये घेऊ आणि त्याच्यामध्ये आपण एकदम चांगला सरकारी वकील उज्ज्वल निकम साहेबांसारखा असला अशा रीतीने करून आपण त्याला शिक्षा मिळेल. अशी डायरेक्ट कोणाला ताब्यात देता येत नाही ना कुठे. तुम्हाला माहिती आहे भारतामध्ये कायद्याचं राज्य.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.